भीमशक्ति सेना तरूण मंडळ बुधवार पेठ यांच्या वतीनं मिलिंद नगर बुद्धविहार येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती मोठ्या उत्साह उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ पत्रकार किरण बनसोडे, पिंटू ढावरे, पॅंथर अतिश बनसोडे, गौरव कांबळे, आनंद भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. जयंती दिनी मंडळाचे अध्यक्ष नितीन कदम, सचिव सचिव अमर साळवे, मंडळाचे सभासद प्रशिक माने, प्रवीण सोनवणे, बबलू ढावरे, नीरज भालेराव यांच्या हस्ते लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. सदर कार्यक्रम पार पडण्यास विकास रणदिवे, रोहन आखाडे, भीमा कांबळे, सिद्धांत बनसोडे, करण माने, विश्व सोनवणे, रॅम्बो साळवे, तुषार कांबळे, विशाल जाधव आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
मुलास खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यासाठी उपस्थित सर्व मोठे बांधव यांना विनंती करतो की सदर गोड खाऊ हा लहान मुलांना देऊन माता रमाईच्या जयंती दिनी आपण त्यांना विनम्र अभिवादन करूया.